हत्याच्या आरोपीला दोन वर्षांनी पुणे पोलिसांनी ठोकल्या बेड्या खुनाच्या गुन्ह्यात मोक्का लागलेला आणि दोन वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली अटक केलेला आरोपी सराईत गुंड असून तो पुण्यातील पंडित गँगचा म्होरक्या देखील आहे आरोपीवर पुण्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत अटक झालेल्या आरोपीवर शहरातील चार पोलीस स्टेशनमध्ये गंभीर गुन्हे दाखल आहेत सूर्यकांत

झाल्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे एकाहत्तर दोन हजार तीन तीनशे दोन भारतीय दंड संहिता कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला मोकाची कलम लावण्यात आली होती वीस आरोपी अटक करण्यात आले होते त्यामधनं जे फरार आरोपी होते त्याचा अधिक तपास ए सी पी विश्रामबाग श्री साहेबाकडे होता त्यांनी सिनियर पी ए सावंत साहेबाला आणि त्याची टीमला सूचना दिल्या वेळोवेळी आरोपीला अटक करण्यासाठी डी अधिकारी पी एस बडे आणि त्याचे सहकारी पुन्हा सचिन जाधव यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक सावंत साहेब आणि क्राईम पी आई सूर्यवंशी साहेबाबरोबर चर्चा करून एक सापळा रचून हा आरोपीला धरून आणला आणि त्यांना अटक केला पुढे जाऊन त्याचा अंगझडती घरझडती ज्यावेळी घेतली गेली त्यामधनं करून दोन पिस्तोल आणि चार जीवंत कारतूस जे आहे ते जप्त करण्यात आलेले आहे सदरचा जे आरोपी आहे विरुद्ध आधीपासूनही दोन खुनाचे गुन्हे आणि चार दुसरे गंभीर गुन्हे दाखल होते हा खूप चांगली कारवाई जे टीमने केलेली आहे त्याचं मी खूप खूप अभिनंदन करतो थँक्यू जय हिंद जयंबा ए सी पी श्री डोंबरे साहेबाकडे आहे आणि त्या गुन्ह्याचे जे फरार रोपी आहे त्यांना अटक करण्यासाठी त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला वारंवार सूचना दिल्या होत्या आमची डी व्हीची टीम पी एस आय बडे आणि सचिन जाधव आमचे पोलीस नायक ते पॅट्रोलिंग करताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरच्या गुन्ह्याचा जे एक आरोपी आहे ज्यावेळी तो विनायक होता त्याने शाळेत असताना पण केला होता त्याला त्यावेळी ते शास्त्री मुलीमध्ये डोका कट केला होता त्या राज्यामध्ये आणि मोबाईल घ्यायचा पुढे काय करायचं तो मोबाईल वापरत नव्हता तो काही रस्त्यात कोणी भेटला त्यांना विश्वासात घेऊन व्हॉट्सअप कॉल त्याचे करून मित्र वगैरेला करायचे होता अशा प्रकारची माहिती आम्हाला भेटत होती वारंवार आमची टीम दोन तीन वेळा त्याची सोडसाठी गेली होती पण आधी ज्याशी झाला नाही सर वेपन वेपन कसे किती दोन मर्डरचे गुन्हे दाखल होते आणि चार इतर गंभीर गुन्हे दाखल होते तो पुण्यात आलेला आहे मग त्याचा तांत्रिक आणि गोपनीय हा दोघे पद्धतीने शोध लावून सापला रचून पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय चंद्रशेखर सावंत क्रँकिया तेवीस वर्षी आठवे महिन्यात शिवाजीनगर पोलीस स्टेशन स्टेशनखील मंगळा टॉकीज या ठिकाणी रात्री एक ओल्ड ब्लडेड मर्डर झाला होता आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे चौहत्तर दोन हजार तेवीस हा तीनशे दोन भारतीय दंड साहित्याचे खाली अंतर्गत हे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर पुण्यात एकूण बावीस आरोपी होते बावीसमधनं वीस आरोपीला अटक करून त्यावर मोकाची कारवाई करण्यात आली होती तपास मध्ये असं आहे की त्यांनी त्या मंडळीमधून मंडळीमधूनही त्याचे एक मित्राकडून घेतले त्याचा पुढील तपास चालू आहे सर मोस्टली आरोपी धरले जातात पण बेपन त्यांनी कुठून खरेदी केलं हे आजपर्यंत कधीच पोलिसांच्या तपासात पुढे येत नाही सर याचं काय कारण काय सांगू शकतात याच्यात एक प्रोमिनेटरी अशी आता धारणा आपण पकडू की हे परराज्यातून आणले जातात आणि असा नाही आहे की त्याच्या पुढे तपास होत नाही आहे त्याचे जे बॅकवर्ड लिंकेजेस आहे सप्लाय लिंकेजेस आहे तिथपर्यंत आमची टीम जाते आणि तिथपर्यंत पुढची माहिती आपल्याला भेटत आहे पुढचे रोपी कुठपर्यंत भेटत आहे परराज्यातून जाऊन त्याच्यासाठी काही वेळी पोलिसाला तेच सुटका मिळाला आहे पण यामध्ये आम्ही अधिक तपास करणार आहोत इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन